नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. वैराग व वैराग भागाच्या वतीने आमदार राजेंद्र राऊत यांचा भव्य नागरिक सत्कार व माजी आमदार चंद्रकांत नाना निंबाळकर यांच्या सन्मानार्थ वैराग येथे क्रांतीसूर्य पुरस्काराने कर्तृत्ववान व्यक्तींचा गौरव आज 26 जानेवारी रोजी सायंकाळी करण्यात येणार आहे. तसेच यावेळी आनंद बाजाराचे आयोजन देखील करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, बार्शीचे आमदार राजाभाऊ राऊत, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, बार्शी मार्केट कमिटीचे सभापती रणवीर राऊत, उपसभापती झुंबरदादा जाधव, बार्शीचे माजी नगराध्यक्ष रमेश पाटील, आसिफभाई तांबोळी, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती मकरंद निंबाळकर, वैरागच्या मुख्याधिकारी विद्या पाटील हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. क्रांतीसूर्य पुरस्काराने डॉक्टर रमेश खेंदाड, शिक्षक रंगनाथ काकडे, श्रीकांत यादव, प्रकाश कासा, रणजित करंडे आणि सुधामती कांबळे व गोपीनाथ कांबळे तसेच वैरागचे धननिरंकारी मंडळ आणि सुरडीच्या कृषी कन्या बचत गटाचा देखील यावेळी सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती संतोषदादा निंबाळकर यांनी पत्रकार परिषदेच्या वेळी दिली. यावेळी प्राचार्य संतोष सरवळे, नगरसेवक शाहूराजे निंबाळकर, प्रतिष्ठान अध्यक्ष चंद्रकांत खेंदाड, बलभीम लोखंडे, नेताजी घायतिडक, तात्यासाहेब करंडे, भाऊसाहेब जाधव, महादेव पवार, आसिफ मुलानी, अशोक खेंदाड, गजानन घोटकर व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी वैराग भागातील सर्व नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन क्रांतीसूर्य प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे.